सिवूड्स दारावे मित्रमंडळ आणि सिवूड्स दारावे महिला मंडळातर्फे मागील 25 वर्षांपासून नवरात्र उत्सवाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात येते. आंबे मातेच्या भव्य मूर्तीची स्थापना करून मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी आरती करण्यात येते. माजी नगरसेवक संदीप सुतार आणि माजी नगरसेविका सलुजा सुतार यांच्यातर्फे सीवूड दारावे विभागात प्रत्येक सण मोठ्या उत्साहात साजरा करत सर्व धर्म समभावचा संदेश देण्यात येतो. त्याचमुळे अंबे मातेच्या दर्शनाला रोज हजारो नागरिक गर्दी करत असतात. या ठिकाणी न्यायालयाच्या आदेशानुसार काही कारणास्तव गरबारास खेळण्यावर बंदी असली तरी गरब्याऐवजी 10 दिवस अंबे मातेच्या भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येते. सीवूड रेल्वे स्थानकाला लागूनच देवीची स्थापना करण्यात आल्याने या ठिकाणी देवीच्या दर्शनासह देवीचा महाप्रसाद खाण्यासाठी देखील रोज हजारो भक्तगण गर्दी करत असतात. या भव्य नवरात्र उत्सवाविषयी माजी नगरसेवक संदीप सुतार, माजी नगरसेविका सलुजा सुतार आणि मंडळाचे अध्यक्ष जितू कोळी यांनी अधिक माहिती दिली.
सीवूड दारावे मित्रमंडळ हे गेली 25 वर्ष सातत्याने या नवीन नोडमध्ये सीवूड्स नगरात काम करत आले. यामध्ये नुसतं गणपती नाही, मग नवरात्री असेल, ईद असेल, क्रिसमस असेल, आंबेडकर जयंती असेल, दहीहंडी असेल, सर्व सण इथं सर्व जाती धर्माच्या नागरिक साजरे करत असतात. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट, जेव्हा आमच्या कोर्टाने न्यायालयाने आमचं नवरात्री सगळ्यात नवी मुंबईतली सगळ्यात मोठी दांडिया असताना आमचा जो दांडिया होता तो बंद झाला न्यायालयाच्या म्हणजे काही कारणामुळं, तर आम्ही तेव्हापासून तो कार्यक्रम दुसरा लागला. आज 4-5 वर्ष आम्ही सातत्याने दररोज महाप्रसाद देतो, भंडारा म्हणजे नावाने दररोज महाप्रसाद देतो. आणि आमचं लोकेशन हे सुंदर एकदम स्टेशनच्या बाजूला असल्याने जास्तीत जास्त भाविक इथं जेवणाचा लाभ घेतात. आणि मला एक सांगायला बरं वाटेल का इथलं सर्वसामान्य माणूस असेल, सामान्य जनता असेल की टावरमध्ये राहणारा माणूस असेल, म्हणजे एका लाईनमध्ये येऊन सगळं गुन्हा गोविंदाने जेवणाचा आनंद घेतात.
सीवूडमध्ये सीवूड दारावे मित्रमंडळ आणि सीवूड दारावे महिला मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे 2004 सालापासून इथे नवरात्री उत्सव आणि गणेशोत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा होतो. पूर्वी जेव्हा रस्त्यावर परमिशन होती, आमची पूर्ण राणी लक्ष्मीबाई चौकापर्यंत दांडिया रास चालायचा आणि नवी मुंबईतला टॉप 1चा दांडिया रास म्हणून सीवूड दारावे मित्रमंडळाचं नाव लौकिक होतं. नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा पोलीस आयुक्तालय असेल याच्या माध्यमातून सलग स्वच्छता आणि शिस्तबद्धता आणि विविध पारितोषिके या मंडळाला मिळालेली आहेत आणि त्याचं सातत्य नेहमी राहिलेलं आहे. अजूनही स्वच्छता शिस्तबद्धताच्या पद्धतीने आणि ह्या सर्व कायदेशीर बाबी पाळून हे सिवूड्स दारावे मित्र मंडळ हे नवरात्री उत्सव आणि गणेशोत्सव साजरा करीत असत. या नवरात्री उत्सवामध्ये एक विशेष आम्ही आता 3-4 वर्षापासून दररोजच्या भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. भाविक त्याचा मनापासून लाभ घेतात आणि सर्व भाविकांचं हे एक श्रद्धास्थान हे सिवूड्स दारावे मित्र मंडळातील गणेशोत्सव आणि नवरात्री उत्सवाचं मानलं जातं आणि लांबून लांबून भाविक इथे दर्शनासाठी येत असतात.
नवरात्रोत्सव आणि दसऱ्याचा हार्दिक शुभेच्छा. आम्ही 2004 सालापासून हे गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, इवन सर्व धर्म समभाव आमच्या मंडळाचा एक नारा आहे आणि त्यामध्ये आम्ही सगळे विविध प्रकारचे जेवढे सण येतात, ख्रिसमस येते, ईद येते, आंबेडकर जयंती येते, त्या सगळ्यांचा उत्सव आम्ही करतो आणि आमचा मंडळ त्यामध्ये सुशिक्षित आहे म्हणजे. आणि आमचा जो कार्यक्रम आहे आता या नवरात्रोत्सवचा, आम्ही 10 दिवस, आता या वर्षी 10 दिवस आहे, तर भंडारा आम्ही दररोज ठेवतो आणि कमीत कमी दोन एक 1200-1400 भाविक इथे येऊन महाप्रसाद घेत आहेत.